हा तर मित्र, आज चाललो आपले झाडं लावायला हो. तर आपल्या शेतावर झाडं लावायचे ते माळात जाऊन ना झाडा नाही ना काय नाही, बरीच वर्ष झाडं लावता परत मरत्यात. तर आज झाडं लावायची आहेत हो. तर चला आज आपले जाऊन झाडं लावू. तर पाऊस पण यायला लागला आहे, तर कसं काय करायचं काय समजत नाही. चला जाऊन झाडं लावू आता. या मोबाईल पण अख्खा भिजला ना काय, या बघा कसा धुरकट धुरकट दिसतंय ना. चला जाऊन तर पाहू काय होतंय काय. या बेना घेतला याने. आता या सगळा बेनून बिनून मग नंतर सगळा खोदून बिदून मग नंतर त्या झाडाला वापले. माझी बायको हो. हे पा, या इथं सगळी झाडं आहेत, आंब्याची, फणसाची, शेगट बिगट अख्खा आणला इकडं. पा आता इथं खड्डं कणा घेतलं बुवानी. नाही आमची आई हो
तुझा पण व्हिडिओ बाबा, झाड लावला एकदाचा.
नुसती हैराण करते माणसांना. हे पा इथं आता आंबा लावा घेतला. या सगळा लावून घ्यायचा असा. या सगळा असा या करून घ्यायचा बघा. सगळी झाडा बिडा व्यवस्थित लावून घ्यायची, फणस बिनस सगळी लावून घेतात. पक्की शिवा देतात माणसांना ना काय, माणसांना नुसती हैराण करून ठेवतात आमच्या घरचे. हे पाय बायको माझी नुसती इकडे तिकडे खणीत हिंडत आहे. काय कुठली झाडं लावते काय माहीत. काका बिचारा नुसता इकडे तिकडे खणीत हिंडत, त्याला नुसता हैराण करून ठेवलाय. आमच्या आई नाही बायकोस नुसती खणीत हिंडत, इकडं लाव तिकडं लाव नुसता करायचा. आता किती काम करायचं त्या, बस झाला ना. तो बिचारा खणून खणून थकला तो बिचारा.
मग आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. आता झाला, सगळी झाडाबिडा लावून झालीत, सगळ्या शिवा देऊन झाल्यात. आता बघू किती झाडं वाढत्यात ना किती राहत्यात ती. चला बाय बाय.